बघा किती अडचणीच लावतो आम्ही. बघा मित्रांनो, इथं ट्रॅप लावलेला आम्ही.
हा असतो घर खेकड्याचा, असा असतो घर. हे 600 ग्रामचा खेकडा निघतो याच्यात, मोठा खेकडा आहे. नर आणि मादी दोघांचं घर आहे.
बात तो सही है.
<laughs>
हा, पाणी खूप थंडगार आहे. ओ हो हो.
बघा मित्रांनो, इथे खेकडा एक मेलेला आहे, याचा मर्डर करण्यात आला आहे. हा खेकडा मादी खेकडा आहे, बघू शकता. कोयत्याने मारून मारून याचा हत्या केलेला आहे धारदार शस्त्राने. हा आहे बाहुबली, इथे शूटिंग काढलेलं आहे. ते इथून असं चढलेलं आहे. ते नाव काय आहे त्याचं?
कटप्पा सवारी शंख फूक दो. बघा, हे खाली लावलेलं हे तारा असते, ते डुकराला लावलेले असते ते. शेतात माणसं, शेतकरी माणसं सुरक्षेसाठी हे करंट लावून ठेवतात. आपण खाली बघून जाणे.
सांभाळून जाणे मित्रांनो. चला जाऊ.
ट्रॅप लावायला आलं बघा इथं. बघा किती खोल पाण्यात लावतोय. जेवढं खोल पाण्यात लावलं ना, तेवढं खोल खोल खेकडे भेटतात. आणि मित्रांनो, कोणी कॉपी करू नका आमच्यासारखं. आमचं काम लय रिस्क आहे.
तुम्ही बघू शकता, आजूबाजूला एक तरी माणूस दिसतोय, एक तरी दिसतोय का?
बघा. पुरा जंगल आहे इकडं. बघा, आमचं काम बघा कसं असतंय. आम्ही गरीब माणसं, पोटासाठी काय तर करावं लागतं ना मित्रांनो. तरी तुम्ही सबस्क्राईब करा थोडा आणि लाईक, फॉलो, कमेंट, शेअर करा. जितकं जास्त होतं तितकं शेअर करा. आता झाले आमचे ट्रॅप लावायचे, आता घरी निघालो आम्ही.
चलो.